फेब्रुवारी महिना सरत नाही तोच पाण्याची समस्या भेडसावण्यास सुरुवात झाली असून गावोगावी ग्रामपंचायतमार्फत नळाद्वारे पुरवले जाणारे पाणी कमी दाबानं मिळत असल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोषाची भावना बघायला मिळते. राहाता तालुक्यातील वाकडीतील ठमके वस्ती येथे नळाला पूर्ण क्षमतेनं पाणी पुरवठा होत नसल्याने तेथील नागरिकांनी आपला रोष व्यक्त केलाय. तर ठमके कुटुंबातील एक सदस्य मयत झाले आहेत. काल त्यांच्या दशक्रिया विधीचा कार्यक्रम असताना त्याची पूर्वकल्पना ग्रामपंचायतीस दिली होती, परंतु त्या दिवशी देखील नळाला पुरेसं पाणी न आल्यानं या विधीसाठी आम्ही पिण्याच्या पाण्याचे जार वापरल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर अशीच परिस्थिती राहिल्यास ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी ठमके वस्तीवरील एक महिलांनी दिलाय.
वस्तीचा मी नागरिक असून आमची ग्रामपंचायतीविषयी काही तक्रार आहे पाण्याविषयी, कारण आमच्या घरी दसक्रिया विधी आमच्या स्वतःच्या भावाचे असून आम्हाला पाणी न सोडल्याने आम्ही वारंवार ग्रामपंचायतला तक्रार देऊनही तीन दिवसापासून आधी देऊनही पाणी आम्हाला सोडलं नाही. तर आम्ही अक्षरशः जारचं पाणी वापरून डोकी दाढी केली, तरीही यांनी सांगून टँकर पाठवतं असे आश्वासन दिलं. त्याच्यावरून आम्ही पैसे द्यायला डिझेलचे तयार असून त्यांनी काय आम्हाला पाण्याची आत्तापर्यंत समस्या मिटवलेली नाही.
दोन तीन दिवसात जर पाणी नाही आलं आम्हाला तर आम्ही हांडे घेऊन डायरेक्ट ग्रामपंचायतमध्ये येणार.
तर हंडे घेऊन येतो आम्ही परत तिथं. हा, मोर्चा काढणार.
एकदा पण आम्ही असा मोर्चा काढला होता, तेव्हा पण आमची काय पाण्याची सुविधा झाली नाही.
त्यावेळेस हा
नळ आणून दिले, पण त्याला आम्ही चार चार पाच पाच महिने एखाद्या वेळेस पाणी येत नाही आम्हाला.
आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी पण येत नाही. आमची लय समस्या कठीण आहे पाण्याची. एवढी कोशिश करून आमची पाण्याची सोय करावं.
हापशाला पाणी गढूळ येतं, मग ते प्यावा का काय आम्ही?
हापशाला पाणी गढूळ येतं, ते काय आमच्या लेकरं बाळांनी प्यायचं का मग? इतकं गढूळ पाणी प्यायल्यावर लेकरं आजारी पडतील. आणि एवढी आमची पाण्याची दक्षता घ्यावा, नाहीतर आम्ही ग्रामपंचायतमध्ये हांडे घेऊन हजर होणार, नाहीतर आमच्याकडं ग्रामपंचायत बंद करायची सुद्धा हिंमत आहे.
शाळा सोडून पाण्याला जात्या. शाळा शिकावं का पाणी आणावं? दोन हांडे पाणी येतं, मग आम्ही नेमकं काय करावं बरं? पाण्याची सोय करून द्या आम्हाला. आहे ना, घरपट्ट्या भ पानपट्ट्या भरायला चुकत नाही. तुम्ही वर्षाच्या वर्ष पानपट्ट्या घ्या, त्या हापशाला पाणी नाही, कमी पडतं. बोला.
आम्हाला रोज येत आहे पाणी, पण थोडं थोडं पाणी येत आहे, त्याच्यावर आमचं काही भागत नाही. माझ्याकडं तर गाय आहे, गायांचं तर लांबून पाणी आणावं लागू राहिलं. शेजारी धमक्यांचा दावा असल्याने त्यांना पाणी नव्हतं, त्यांनी जारच्या पाण्याने डोके केले. त्यांना टँकर मागितला तर टँकर दिला नाही. आम्ही सरपंचांना पण असं सांगितलं का टाकी पाणीची त्या पाणी जात नाही टाकीमध्ये, पाईपाची नादुरुस्ती तेवढं दुरुस्ती करा. तर आठ महिने झाले तरी त्याला दुरुस्ती नाही, काही नाही. वेळोवेळी ते पाईप तुटतो, पाणी टाकीत जात नाही.
याबाबत वाकडी गावचे ग्रामविकास अधिकारी संतोष सोनावणे यांच्याशी आमच्या प्रतिनिधीनं फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली की टाकीला पाणी पोहोचवणारा पाईप हा नादुरुस्त झाला होता आणि कुशल कारागीरच ते काम करू शकतो. त्याच्याशी संपर्क साधला असता तो दोन दिवसांना उपलब्ध झाला असून पाईप दुरुस्त झाला असून ठमके वस्तीवरील पाणीपुरवठा पूर्ववत सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी अविनाश डोखे, राहाता.